महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे आका आहेत. तसेच गुन्हेगारीचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण यावर मी आज भाष्य करणार आहे. देवधर्म आणि जातीच्या नावाखाली बहुजन समाजाची मानसिक हत्या करणारी मनुवादी आतंकवादाचा समर्थक या नात्यानं देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे आका आहेत असं माझं स्पष्ट स्पष्ट मत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकांचं लोकमतार नाही, लोकांच्या मताची चोरी करून, EVMच्या माध्यमातून लोकांच्या मताची चोरी करून लोकशाहीची हत्या करून महाराष्ट्राच्या सत्तेवर आलेले महायुतीचे सरकार आणि त्यांचे प्रमुख देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकशाही EVMच्या माध्यमातून लोकशाहीची हत्या करणारे आणि त्यांचं समर्थन करणारे या अर्थाने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आका देवेंद्र फडणवीस. आणि या आकाचा आका म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या अर्थानं आहे. आणि म्हणून या ठिकाणी बोलत असताना ज्या बीडची घटना घडली, आदर्श सरपंच, अतिशय चांगले सरपंच, चांगलं व्यक्तिमत्व, समाजसेवक असणारे संतोष देशमुख यांची जी अत्यंत क्रूर पद्धतीनं अत्यंत जी हत्या करण्यात आली आणि त्यानंतर जी महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटलं गेलं, अनेक अनेक विविध संघटनेनं, अनेक विविध राजकीय पक्षांनी आक्रोश मोर्चा काढला आणि महाराष्ट्रामध्ये न्यायाची भाषा सुरू झाली. आणि त्या अर्थाने या घटनेचा मी निषेधच करतोय आणि निश्चितपणे त्या देशमुख, संतोष देशमुख यांच्या परिवाराला, त्या मुलीला, त्या लेकीला, त्या मुलाला, त्या भावाला, त्यांच्या पत्नीला, आईना, त्या परिवारांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोतच, पण त्या घटनेचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो आहे. आणि त्या जशी ही घटना घडली त्यापासून आका हा शब्द महाराष्ट्राला चर्चेत झाला. रोज विविध ॲक्टिव्हिटी, रोज रोज टीव्हीला, रोज चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, विविध चॅनलच्या, विविध TV चॅनलच्या माध्यमातून रोज काही ना काही यावर भाष्य होत आहे, यावर चर्चा ऐकायला मिळते. आणि आका हा शब्द महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून सगळीकडे परिचित आहे. आता ह्या बीडच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जो कोणी आका आहे तो खरा आका म्हणजे खरा सूत्रधार म्हणा. त्या सूत्रधाराचा आणखी कोण सूत्रधार मास्टर माइंड आहे. म्हणून जो कोणी आका आहे तर आकाचा आका हा तपासामध्ये आता पुढं येईल, CBIवाली करतीलच. जर त्यांच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप नाही झाला तर इथलं पोलीस प्रशासन सक्षम आहे. आकाच्या आकाला बेड्या घालणारा, आकाच्या आकाला शिक्षा करणार इतकं CBI सक्षम आहे. परंतु तिथं राजकीय हस्तक्षेप जर झाला नाही तर आकाच्या आकाला निश्चितपणे शिक्षा होईल. आणि याच पद्धतीनं आका हा शब्द चर्चेला आला. या माध्यमातून जसं बीडच्या मधला आकाचा आका समोर आला पाहिजे आणि त्याला कायद्यानं शिक्षा झालीच पाहिजे, त्याच पद्धतीनं परभणीच्या घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांची जी सरकार पुरस्कृत हत्या झाली, पोलिसांनी ज्या पद्धतीनं आंदोलकावरच्या विरोधात पोलीस वागले, जालियनवाला बाग हत्याकांडाची आठवण देणारी घटना, आठवण देणारे पोलीस अतिरेक्यासारखं वागले आणि ज्या पद्धतीनं ती घटना घडली, त्या परभणीच्या घटनेतील सुद्धा आकासमोर आला पाहिजे आणि त्या आकाच्या आकावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. ह्या दोन्हीही घटनेमधला आका म्हणजे खरा सूत्रधार, त्या आकाचा आका हा समोर येऊन, महाराष्ट्राच्या समोर येऊन त्याला कडक कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना होणार नाही. परंतु एक आहे की बीडच्या घटनेमध्ये राजकीय हितसंबंध दडलेले आहेत हे मात्र नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच गुन्हेगारीचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं आणि हे राजकारणाचं पाठबळ त्याला आशीर्वाद म्हणजेच काय की या ठिकाणी बघा, परभणीच्या घटनेतलं त्याचं ते सोमनाथ सूर्यवंशीला अत्यंत कसला निंदनीय गुरासारखा मारलेला आहे. एखाद्या अतिरेक्याला सुद्धा अशी वागणूक नाही, इतकी भयानक वागणूक दिलेली आहे. तो संविधानाच्या रक्षणाकरता मैदानात उतरला. संविधानाची रक्षण करण्याची भाषा करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली, सरकार पुरस्कृत हत्या आहे आणि त्याच्यावर जे वळ उठलेला आहे, मारण्याचं, प्रचंड मारण्याचं वळच दिसत आहे त्याच्यात पोस्टमार्टममध्ये. तरी तिथला IG म्हणतो, तरी तिथला कलेक्टर म्हणतोय की ह्या हार्ट अटॅकनं सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. आणि सगळ्यात खरं म्हणजे महाराष्ट्राचा आका असणारे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विधिमंडळामध्ये चक्क खोटं बोलतात. त्याचं जे पायावरची पाठीवर जी मारल्याचं, पोलिसांनी मारल्याचं, अमानुष पद्धतीनं जी मारहाण झाली, त्याचं वळ बघून तर थोडी फडणवीसला लाज, खोटं बोलायला लाज वाटायला पाहिजे होते. तरी देवेंद्र फडणवीस विधिमंडळामध्ये खोटं बोलले की सोमनाथ सूर्यवंशी यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. किती खोटारडेपणा. आणि म्हणून या अर्थानं महाराष्ट्राचा या पोलिसांच्या अतिरेकीपणाला, पोलिसांच्या या कारवाईला ज्या पद्धतीने हत्ये, एक प्रकारचे देवेंद्र फडणवीसने त्या हत्येचं समर्थन केलं.
कलेक्टरनं त्या आयजी त्या हत्येचं समर्थन करतोय, हार्ट अटॅकनं मृत्यू झाला या तो समर्थन करतात, म्हणून हा गुन्हेगाराला पाठबळ, पोलिसामधील गुन्हेगाराला, पोलिसामधील जातीवादाला पाठबळ घालणारे देवेंद्र फडणवीस, म्हणून या अर्थानं मी महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा हा आका म्हणून देवेंद्र फडणवीसचा उल्लेख करतो आहे. त्याच पद्धतीनं अनेक या त्या आतापर्यंत बाबा ह्या मला वाटत नाही देवेंद्र फडणवीस त्या परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला किंवा आंदोलकाला भेटल्याचं भेटले नाही. त्याच पद्धतीनं बीडमधील संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या सांत्वनापर परंतु भेटले नाही. उलट ते कुटुंबाचं ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलं. आणि शेवटी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा हात जोडून या ठिकाणी मांडतो की बीडच्या घटनेमध्ये जाती रंग देऊ नका. कोणताही संवेदनशील माणूस, मग तो मराठा असेल ना तर वंजारी समाजातील असेल, कोणताही संवेदनशील वंजारी समाजातील बांधव माणूस या हत्येचं कधीच समर्थन करणार नाही. म्हणूनच ह्या जाती रंग देऊ नका, कारण गुन्हेगाराला जात नाही. म्हणून त्या प्रवृत्ती विकृती ते तपासातून भाग येतील, परंतु कोणत्या ह्याचा जातीमध्ये तेढ न करता ओबीसी असतील, वंजारी समाज असतील, मराठा बांधव असतील, याने शांतता राखावी. आपण एकमेकाचे बांधव आहेत. कोणत्याही अफवाला, कोणत्याही आकाच्या अफवाला किंवा आकाच्या फितवणीनं, भडकाऊ भाषणानं, भडकाऊ कोणत्याही प्रकारच्या गैरकृतीनं आपल्यामधील जाती तेढ निर्माण होता कामा नये. आपल्यामध्ये शांतता निर्माण व्हावी. आणि मग इथं सगळ्यांमध्ये या महाराष्ट्रामध्ये संविधान आणि कायद्याचं राज्यच नसावं. जसं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झालं तसं महाराष्ट्रात कायद्याचं राज्य हे कधीच सुरक्षित होणार नाही, कायद्याचं राज्याचं अनुपालन होणार नाही. हा आजपर्यंतचा अनुभव आहे. न्यायावरचा, कायद्यावरचा लोकांचा विश्वास उडावा, संविधानावरचा लोकांचा विश्वास उडावा, हे तर RSS वाल्याला पाहिजे, हे तर देवेंद्र फडणवीस यांना पाहिजे, हे तर भाजपवाल्याला पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीनं ते पिढी त्या पद्धतीनं ते वागत आहे, सत्तेचा गैरवापर करत आहे. सत्तेचा कर कुठल्याही गुन्हेगाराचा असेल, कोणताही कुठलाही असेल तो ते राजकीय आपल्या त्या गुन्हेगारीला म्हणजे या निवडणुकीमध्ये असतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना तिकीट देणं, बेरजेच्या राजकारणामध्ये त्यांना आपल्या पक्षात घेणं, बेरजेच्या राजकारणामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालं आणि गुन्हेगारांचं राजकारण झालं. मी भाजपच्याच काळामध्ये असं झालं नाही, हे राजकारणाचं गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारीचं राजकीयकरण हे काँग्रेसच्या काळापासून सुरू झालंय. भाजपच्या काळामध्ये याची बेबंदशाही जास्त वाढली एवढंच आहे. आणि मग ह्याच्यातील अहवाल सांगतो की association for democratic reform आणि महाराष्ट्र इलेक्शन वॉच ADR या संस्थेनं जो अहवाल दिलेला आहे ते अत्यंत लोकशाहीला चिंताजनक आहे. एक लक्षात घ्या, एखाद्या ग्रामपंचायत असेल, नगरपालिकेमध्ये असेल, विधानसभा खासदारकी असेल, एक चांगला समाजसेवक, चांगला कार्यकर्ता, चांगला सज्जन माणूस उभा राहिलेला आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हेगारी प्रवृत्तीचा पार्श्वभूमी असलेला माणूस उभा राहिला तर गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूसच निवडून देणार. ही लोकशाहीची सगळ्यात मोठी विटंबना आहे. जे जे प्रस्थापित पक्ष आहेत, मग तो भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, मग इतर कोणताही मनुवादी पक्ष आहे, त्या पक्षाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे, त्या पक्षामध्ये गुन्हेगाराचा शिरकाव करून झालेला आहे. बेरजेच्या राजकारणासाठी लोकशाहीच्या मूल्याची हत्या करणारे हे सगळे पक्ष हे आका आहेत. आणि ह्या सगळ्यात मोठ्या ह्या गुन्हेगाराचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगार हे भाजपच्या काळात वाढलं. या अर्थानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे आका आहेत. आणि मी सांगेल आपल्याला, भाजप 132 आले, त्याच्यातील 92 म्हणजे 70% लोकप्रतिनिधी आमदार गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. भाजप सगळ्यात मोठा. शिंदे गट 67% गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत. ठाकरे गट 65% गुन्हेगारीची प्रवृत्तीचे लोक आहेत. राष्ट्रवादी 49% आणि काँग्रेस हेही 56%, शरद पवार गट हेही 63%. हे सगळे मान्य हे पक्षामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती हे शिरलेले आहे. आणि मला असं शेवटी असं मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं तुम्ही प्रशासनामध्ये सरकारी नोकरीसाठी तुम्ही उमेदवाराला चारित्र्य पडताळणीचं पोलीस स्टेशनमधून आणायला होता आणि त्याच्यावर एखादा गुन्हा झाकला असेल तर त्याचं ते सिलेक्शन निवड प्रक्रियेमध्ये त्याला अडथळा निर्माण होतो. त्याच पद्धतीनं आमदारकी खासदारकीचा आणि कोणत्याही निवडणुकीमध्ये उमेदवारी भरताना उमेदवाराच्या वर त्याची पार्श्वभूमी जर गुन्हेगारी प्रवृत्तीची असेल तर त्याचा उमेदवार निवडणुकीच्या मैदानातून तो अर्ज बाद करण्यात यावा. आणि जर एखादा कोणताही पक्ष अशा गुन्हेगाराला जर उमेदवारी देत असेल तर त्या राजकीय पक्षाची मान्यता निवडणूक आयोगानं काढून घेण्यात यावी. अशा प्रकारचं जर खऱ्या अर्थानं लोकशाहीचं शुद्धीकरण, लोकशाहीचं आणि संविधानाचं मूल्यानुसार इथं निवडणूक प्रक्रिया चालायचं असेल तर आता जन आंदोलन करणं गरजेचं आहे. लोक चळवळ, कोणताही पक्ष कितीही मोठा गुन्हेगार असू द्या, कायदा ही समस्याच नाही हो, कायदा राबवणाऱ्याची बेमानी ही या महाराष्ट्राची देशाची समस्या आहे. तोच प्रकरण परभणीचे आहे. कायदा राबवणारे जर कायद्याशी प्रामाणिकपणे असले तर परभणीमध्ये ही घटना घडलीच नसती. त्याच पद्धतीनं बीडमध्ये जर कायद्याची अंमलबजावणी करणारे जर प्रामाणिकपणे राहिले तर निश्चितपणे बीडमधले खरे जो आका आहे तो निश्चितपणे त्यापर्यंत पोहोचतील जातील. त्या आकांचा आका सुद्धा त्यांना शिक्षा होईल म्हणून कायद्याचं अनुपालन करणारा इमानदार सरकार सत्तेवर असायला पाहिजे. आणि गृहमंत्री जसं देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाले तसं कायद्याची महाराष्ट्रात वाट लागली. म्हणून आता खऱ्या अर्थानं म्हणून या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा आका हा महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीस आहे. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री पदावर आणि गृहमंत्री पदावर आहे तोपर्यंत कायदा नावाची गोष्ट आणि कायद्यानं अनुपालन होणार नाही, हा जनतेचा अनुभव आहे. पण या विरोधात जर जन आंदोलन झालं तर महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आका असणारा देवेंद्र फडणवीसला सुद्धा झुकवण्याची ताकद ही महाराष्ट्राच्या जन आंदोलन लोकांमध्ये, जनतेमध्ये आहे. त्या प्रकारचं जन आंदोलन निर्माण व्हावं. आणखी एक महत्त्वाचं मला सांगावंसं वाटतं की बीडच्या प्रकरण झालं ते संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं ते महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारचं आंदोलन सुरू आहे, या बीडच्या प्रकरणाच्या याच्यामध्ये परभणीचं प्रकरण दुर्लक्षित होऊ नये. सोमनाथ सूर्यवंशी आणि तेथील जी महिला आंदोलक महिला, निरपराध महिला, तरुणीवरती, छोट्या लहान मुलावरती ज्या पोलिसाकडून जे अत्याचार झालं त्याचा सुद्धा कायद्यानं त्यांना सुद्धा निर्णय, त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि ते प्रकरण बीडच्या ह्या आंदोलनात रोज जे पाहतो मी, त्यामुळं परभणीचं प्रकरण कुठंतर झाकून गेलं आहे काय, कुठंतर दुर्लक्ष होत आहे काय, असं सुद्धा शंका येते. तर बीडच्या प्रकरणाबरोबर परभणीचं प्रकरण झाकून जाता नाही, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. एक EVMवरचं जे आंदोलन, लोकांचं आंदोलन ते मारकडवाडीतून सुरू झालं, ते महाराष्ट्रात त्याचं लोण पोचायला लागलं आणि त्याचं लक्ष विचलित करण्याकरता परभणीचं केलं असावं आणि त्याच्यावरचं आता हे सगळं बीडच्या त्याच्यामुळं आणि हे सगळं लक्ष विचलित करण्याचं कामामध्ये हे महाराष्ट्राचा आका हा निश्चित त्या देवेंद्र फडणवीसचा हात आहे, हे नाकारता येणार नाही. EVMच्या वरूनचं लक्ष विचलित करणं. आणि म्हणून मी या ठिकाणी म्हणेल की बाबा बीडचं प्रकरण, परभणीची घटना आणि EVMच्या विरोधातलं आंदोलन हे जोपर्यंत त्याला यश मिळत नाही तोपर्यंत ही लोक चळवळ उभी राहावी, ती उलट वाढावी, त्याच्यावरचं कोणत्याही प्रकारचे लक्ष विचलित न जाता हे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या आंदोलनाचं लक्ष हे जिवंत राहावं, वाढावतं, लोक चळवळ उभा करा, एवढंच या निमित्तानं सांगा.